हॅलो गाईज, मी आहे ओम Sandeep Ransubhe. आज मी खूप दिवसानंतर व्हिडिओ काढत आहे. तर या व्हिडिओचा विशेषता आहे की आज रविवार आहे आणि रविवारमध्ये माझ्या बापाने एक काम काढले. आमच्या गच्चीवरती पत्रे लावले. ते पत्रेला आम्हाला आजूबाजूने पत्रे लावायचे होते. तर आम्हाला ते पत्रे लावताना आम्हाला पत्रे लावण्यासाठी पालकाची गरज आहे. तुम्हाला माहितीच आहे, माझे पप्पा पालक बांधतात. तर आम्ही इलेक्ट्रिक रिक्षाचा वापर करून पालक बांधला आहे आणि आता आम्ही जुगाड करून पालक बांधला आहे. तर मित्रांनो, आमची इलेक्ट्रिक रिक्षा आहे, त्याच्यावरती आम्ही जुगाड करून एवढा उंच पालक बांधला आहे. ती पत्र्याच्या आजूबाजूने पत्रे लावायचे आहे. आणि आता माझे पप्पा रिक्षामध्ये बसले आहे आणि आम्ही पालक तिथं नेत आहे. तर हे आमचं जुगाड आहे आणि ह्याच्यावरती पृथ्वी दादा चढणार आहे आणि आजूबाजूने पत्रे फिट करणार आहे. तर हा दादा ते पालकवरती चढणार आहे आणि त्या पालकवरतून पत्रे फिट करणार आहे. आणि आता आम्ही गाडी चांगली लावत आहे. आणि हा दादाचं नाव पृथ्वी दादा आहे, हा माझ्या पप्पाचा मित्र आहे. तर इथं आता आम्ही गाडी भिंतीला चिटकवत आहे आणि मग तिथं पृथ्वी दादा चढन आणि पत्रे फिट करन. आता हे एवढं उंच पालक आहे, ते पत्रे आम्ही आधीच लावले आहे. आता ह्याच्या आजूबाजूने पत्रे लावण्यासाठी आम्ही हा जुगाड केला आहे. आणि पालकाचा जुगाड करण्यासाठी पृथ्वी दादा आणि पप्पांनी थोडं डोकं लावलं आहे आणि हे जुगाड केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, माझे पप्पा इलेक्ट्रिक रिक्षा चालवतात आणि पालक पण बांधतात. तर त्या इलेक्ट्रिक रिक्षा आणि पालकनी आम्ही एक जुगाड केला आहे आणि हे आम्ही इलेक्ट्रिक रिक्षावर पालक बांधला आहे आणि आता त्या पालकावर पृथ्वी दादा चढन आणि आजूबाजूनी सगळीकडून पत्रे लाईन. तर हे खूप रिस्कचं काम आहे आणि तरीसुद्धा पृथ्वी दादा करत आहे. पृथ्वी दादा घाबरत नाही. तर हा पृथ्वी दादा या उंच पालकावर चढून इथं आजूबाजूने पत्रे मारणार आहे. तर मी तुम्हाला आता दाखवीन की पृथ्वी दादा पत्रे कसे लावतो. तर मित्रांनो, पृथ्वी दादा आत्ता इथून चढून या पालकावरती चढला आहे आणि आता पत्रे फिट करणार आहे. पप्पा आता झाडं कापत आहे, कारण की गाडी पुढे या. तर आता आम्ही पत्रे फिट करणार आहे. पृथ्वी दादा सपोर्टसाठी एक बदली लावली आहे इथं.
आणि पप्पा इथं गाडी पुढे जावा म्हणून साफसफाई करत आहे. मग पप्पा, मित्रांनो, पृथ्वीदादा माप घेते आणि माप काय, माप काय? पंच्याहत्तर, हा, 75 फूट ना?
इंच.
75 इंचचे आम्ही पत्रे कट करणार आहे.
वर वर कट करत जाल, पलटी मारू. पत्रा पलटी मारू, फक्त वरच.
मित्रांनो, आम्ही पत्रे फिट करण्यासाठी पृथ्वीदादा आता पत्रा नेते. आता इथून आम्ही ह्या पालकच्या सहाय्यतेने वरती पत्रे नेल आणि पत्रा फिट करत.